सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डेंग्यूबाबत काही माहिती पाहणार आहोत. डेंग्यूबाबतची माहिती अतिशय सोप्या भाषेत, सोप्या शब्दात सांगणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर डेंग्यू हा एक व्हायरल फीवर आहे. एडिस इजिप्ती नावाचा डास ज्यावेळी चावतो त्यावेळी डेंग्यूचा ताप येतो. डेंग्यू फीवर असं देखील याला म्हटलं जातं. आणि ज्यावेळी आपल्याला डोकं दुखणे, अंगावर रॅशेस येणे आणि अशक्तपणा वाटणे यासारखी लक्षणं वाटतात त्यावेळी डॉक्टर, आणि ताप त्यासोबत असतोच, त्यावेळी डॉक्टर आपल्याला डेंग्यूची तपासणी करून घ्या असं सल्ला देतात. तर डेंग्यूच्या तपासणीचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे रॅपिड टेस्ट आणि दुसरी म्हणजे एलायझा टेस्ट. तर रॅपिड टेस्टचा रिझल्ट आपल्याला लगेच त्या दिवशी कळून जातो, तर एलायझा मेथडला थोडा वेळ लागतो आणि एलायझा मेथड ही खर्चिक देखील आहे. त्यामुळे रॅपिड टेस्ट ही मेथड, ही पद्धत डेंग्यूच्या टेस्टसाठी जनरली वापरली जाते. डेंग्यूची टेस्ट ही करण्यासाठी आपलं रक्त घेणं आवश्यक आहे. रक्त घेताना तुम्ही उपाशी असावेत असं काही नाही, व्यवस्थित जेवून तुम्ही डेंग्यूची तपासणी करण्यासाठी रक्त देऊ शकता. तर डेंग्यूच्या तपासणीमध्ये जर तुमची टेस्ट पॉझिटिव्ह आली, म्हणजे N S one पॉझिटिव्ह आली, तर त्याचा अर्थ काय होतो हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर N S one पॉझिटिव्ह म्हणजे तुम्ही डेंग्यू इन्फेक्शनच्या इनिशियल स्टेजला, सुरुवातीच्या स्टेजला आहे. डेंग्यू तापाची ही सुरुवात आहे. ताप आल्यापासून जर सुरुवातीच्या दोन दिवसात, तीन दिवसात तुम्ही ही तपासणी केली तर नक्कीच तुमचं डेंग्यू N S one positive येणार आहे, जर तुमच्या शरीरामध्ये डेंग्यूचं इन्फेक्शन असेल तर. त्यामुळे एन एस वन ही डेंग्यू इन्फेक्शनची सुरुवात मानली जाते. सुरुवातीच्या इन्फेक्शनला एन एस वन पॉझिटिव्ह असं म्हटलं जातं. यानंतर सात दिवसांनी इंटरमिडिएट इन्फेक्शन म्हणजे इन्फेक्शनची मध्यम अवस्था म्हणता येईल. तर या मध्यम अवस्थेमध्ये I G M positive दिसतं आणि ही स्टेज ताप आल्यानंतरच्या सात दिवसांमध्ये आपल्याला दिसून येते. ताप आल्यानंतरच्या सात दिवसांमध्ये I G M positive येतं. I G M positive आल्यानंतर तुम्ही इन्फेक्शनच्या मध्यस्थितीत आहात असं म्हणायला काही हरकत नाही. यानंतरचं तिसरं म्हणजे I G G positive जर टेस्ट आली असेल तर काळजी करण्याचं काहीही कारण नाही, कारण I G G positive म्हणजे तुमच्या शरीरामध्ये डेंग्यू या आजाराशी लढण्यासाठी प्रतिकार क्षमता तयार झालेली आहे. तुमच्या शरीरामध्ये डेंग्यू साठी डेंग्यूच्या आजारावर मात करणाऱ्या अँटीबॉडीज तयार झालेल्या आहेत. तुमचं शरीर हे एक प्रकारे डेंग्यूच्या इन्फेक्शन मधून बाहेर आलं आहे असा याचा अर्थ होतो. सहा महिने ते वर्षभर हे डेंग्यू I G G positive किटमध्ये दाखवू शकतं, कारण या अँटीबॉडीज आपल्या शरीरामध्ये सहा महिने ते वर्षभर इतक्या कालावधीसाठी राहू शकतात. त्यामुळे डेंग्यू Ns1 याचा अर्थ सुरुवातीचं इन्फेक्शन, I G M म्हणजे मिडल स्टेज ऑफ इन्फेक्शन आणि I जी जी म्हणजे तुम्ही डेंग्यूपासून मुक्त झाला आहात किंवा डेंग्यूशी लढण्यासाठी आवश्यक असलेली प्रतिकार क्षमता तुमच्या शरीरामध्ये तयार झाली आहे असा याचा अर्थ होतो. आणि डेंग्यूच्या टेस्टपैकी टेस्ट साठी सामान्यपणे रॅपिड टेस्टचा अधिक वापर केला जातो. रॅपिड टेस्टचा रिझल्ट तुम्हाला तासाभरामध्ये मिळून जातो. त्यामुळे ऐंशी टक्के लोक हे रॅपिड टेस्ट करण्यावर भर देतात. रॅपिड टेस्टचे चार्जेस हे एलायझा मेथडच्या चार्जेसपेक्षा कमी असतात, त्यामुळे प्राधान्याने रॅपिड टेस्ट ही मेथड वापरली जाते. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, मच्छर वाढत चालले आहेत, त्यामुळे मच्छरांपासून आपला बचाव करा. आपल्याला मच्छर चावणार नाहीत याची काळजी घ्या आणि जरी मच्छर चावले, ताप आला तर दोन ते तीन दिवसात जाऊन रक्ताची तपासणी करून घ्या. गोळ्यांच्या डोसने बरं वाटत नसेल तर वेळेत रक्ताची तपासणी करून घ्या, कारण रक्त तपासणीमध्ये प्लेटलेट कमी झाले आहेत असं आढळून आलं तर त्यावर वेळेत ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. अशक्तपणा, प्लेटलेट कमी झाल्यामुळे डेंग्यूमध्ये भरपूर प्रमाणात अशक्तपणा तुम्हाला येऊ शकतो. त्यामुळे अशक्तपणा येऊ नये यासाठी वेळीच आपल्या आरोग्याची काळजी घ्या, वेळीच ट्रीटमेंट चालू घ्या करा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि हेल्दी राहा. प्लेटलेट्स कमी झाले तर काय करायचं यावर देखील उपाय मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.